दहीहंडी आणि गणेशोत्सवावर सर्वोच्च न्यायालयाने टाकलेल्या निर्बंधातून सुटका करण्यासाठी आता राज्य सरकार आक्रमक झालंय. दहीहंडी उत्सवासाठीच्या अटींच्या कायद्यात बदल करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला जाणार आहे.
सर्वांनी हात वरती करा. 9 थर लागतायत. 8 थर सुंदर लावलेले आहेत आणि वरचा मुलगा हा 13 वर्षाचा आहे.
मात्र गणेशोत्सव आणि दहीहंडी आधी जर अटी आणि नियमात बदल झाला नाही तर राज्य सरकार अध्यादेश काढण्याच्या तयारीत आहे.
त्याचं बर्थ सर्टिफिकेट आमच्याकडे आलेलं आहे.
आज दुपारी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील प्रशासकीय अधिकारी, आयुक्त आणि अधिवक्ता यांची बैठक झाली, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे.
13 वर्षाचा.
तसंच दहीहंडी मंडळाची बाजू सुप्रीम कोर्टात मांडण्यासाठी राज्य सरकार विशेष काउन्सिल तुषार मेहता यांची नेमणूक करण्याच्या निर्णयात आहे. दरम्यान हिंदू सणांच्या संदर्भात आधी शिवसेनेनं मागणी केली होती, मात्र सेनेच्या मागणीनंतर यामध्ये आता भाजपनंही उडी घेतलेली आहे.
सर्वांनी हात वरती करा, सर्वांनी हात वरती करा. 9 थर लागतायत. 8 थर सुंदर लावलेले.
या सगळ्या संदर्भात शिवसेना नेते अनिल परब आणि भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांचं काय म्हणणं आहे आपण पाहूया.
गणेशोत्सव काही दिवसावरच येऊन ठेपलेला आहे आणि कायद्याच्या कचाट्यात हा उत्सव सापडतोय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कालच शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी ही भूमिका घेतली की अशा कुठल्याही कायद्याच्या अडचणी आम्ही या हिंदूंच्या या उत्सवावरती येऊ देणार नाहीत आणि त्याला अनुसरून आज ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब प्रतिसाद दिलेला आहे. मला असं वाटतं की हे गणपती जे सायलेन्स झोनच्या आणि कोर्टाच्या कचाट्यात अडकले होते ते सोडायला नक्की मदत होईल आणि शिवसेना पूर्णपणे या हिंदू सणांच्या पाठीमागे उभी आहे.
सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशातील ज्या अटी शर्ती या मुंबई उच्च न्यायालयाने इंटरप्रीट करण्याबाबतीची याचिका कोर्टामध्ये होती, त्याबद्दल जय जवान आणि समन्वय समिती हे दोघंही सर्वोच्च न्यायालयात आहेत. खऱ्या अर्थाने सर्वच सणांचा, सर्वच धर्मीय सणांचा आणि मुंबई महाराष्ट्रातल्या लोकांसाठी तर हा उत्सव म्हणजे गणेशोत्सव आणि दहीकाला उत्सव, नवरात्रोत्सव, अन्य उत्सव यांना शांतता क्षेत्रामध्ये सायलेन्स झोन्समध्ये परवानग्या मिळण्याबाबतच्या अडचणीचा होता आणि त्याबद्दल सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय कडक अशा पद्धतीचे निर्देश सर्व अधिकाऱ्यांना, समन्वय समिती, महासंघ आणि सर्वांच्या वतीने दिलं.